यवा यवा, मालवण किनाऱ्यात चमचमीत खाऊक यवा, खाण्याची चंगळच असा.
वाव, प्रॉन्स मसाला चमचमीत असा, मस्त टम फुललेले वडे. हाय गाईज, माझ्या एस के मल्टी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आली आहे दादर वेस्टला. दादर वेस्टमध्ये तुम्ही बघताय, दादर स्टेशनला उतरल्यानंतर इकडे पोर्तुगीज चर्च आहे आणि या पोर्तुगीज चर्चच्या अपोजिटच मालवण किनारा व्हेज नॉनव्हेज हॉटेल आहे. तुम्ही बघताय. सो इथे मालवणी पद्धतीचे सर्व प्रकारचे फूड तुम्ही खाऊ शकता. हे तुम्ही बघू शकता, हे आजूबाजूचा सर्व परिसर आहेत, हे आजूबाजूचे दुकान आहेत आणि या दोन शॉप्सच्या मध्ये हे मालवण किनारा हॉटेल आहे. हे राण्यांचं मालवण किनारा हॉटेल आहे. चला आत जाऊया. आपण आता आतमध्ये जाऊया आणि मस्तपैकी स्वाद घेऊया. सो आता आपण आतमध्ये आलो आहोत. तर हे तुम्ही बघताच आहात की मस्त ह्यांनी सजा आजूबाजूला जे फ्रेम्स लावले आहेत, प्रॉपर मालवण ठिकाण आहे, त्याचं प्रॉपरली त्यांनी फ्रेमिंग केलेलं आहे. आणि इथे गर्दी तर तुम्ही पाहताच आहात, ही गर्दी सतत लोकांची येणं जाणं इथे असतंच आहे. आज यांनी आपल्याला इथे चान्स दिला आहे, तर आपण जाऊया, पाहूया. काहीच आता आपण बाहेरचं बघितलं, आता थोडंसं किचनचं एक लुक बघूया, चला. सो तुम्ही आता हे काय बनवताय?
प्रॉन सुका.
प्रॉन्स सुका बनवताय. प्रॉन्सच्या फोडी पण खूप मोठ्या आहेत, तुम्ही बघताय, आणि मस्त ते टेम्पटिंग वाटतंय जसं त्यांनी ते आत टाकलंय त्याच्यामध्ये. तुम्ही पूर्ण कुठच्या मालवणच्याच आहात?
हो.
ओके, म्हणून हा खूप छान स्वाद येतोय, जसा मालवणचा एकदम असा फ्लेवर त्यामध्ये उतरलेलाच आहे. तुम्ही बनवताय त्यावरनं दिसतच आहे ते. ग्रीन पेस्ट वगैरे, ग्रीन पेस्ट ऍड केली आहे यांनी. आणि हे लोक ना नेहमी फ्रेश ऑन the spot बनवतात जे काय फूड आयटम आहेत ते. पाहू शकता, खूपच टेस्टी दिसतंय. हा मालवणी मसाला, वाव, हा स्वतःचा त्यांचा होममेड मालवणी मसाला आहे.
हा आमचा स्वतःचा मालवणी मसाला.
सुगंध सगळीकडे पसरलेला आहे.
अ, इथे हे दादा प्रॉन्स फ्राय करतायत. सो तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे प्रॉन्स फ्राय त्यांनी प्रॉपरली फ्राय करून इथे ठेवलेले आहेत, रेडी आहेत खायला. वाव, ही अशी मस्त कोलंबी फ्राय रेडी झाली आहे खायला कोशिंबीर बरोबर. तुम्ही बघताच आहात, दिसतेच आहे एकदम डिलिशियस,
आम्ही आंगणेवाडी.
मस्त आहे.
मुलं माझी.
हे वडे आहेत चिकन बरोबर खायला, मस्त रेडी केले आहेत. आता ह्याच्यावर आपण ताव मारू शकतो. वाव, कोलंबी मसाला पण यांचा मस्त रेडी आहे. वाव, स्वादिष्ट दिसतोय एकदम. हो, आता आपण मेनू कार्ड बघूया. मालवण किनारा ह्याचा आपण आता मेनू कार्ड पाहूया. अ, हे तुम्ही बघताच आहात की नाईन्टीन नाईन्टी सेवन पासून हे ब- अ, इथे ब- अ, त्यांनी हा बिझनेस चालू केला आहे. सो हे मूळचे अंगणवाडीचेच आहेत, सो मूळचे मालवणचे आहेत. सो आता आपण इथे पाहूया, स्टार्टर्समध्ये पण बरेचसे डिश त्यांनी ठेवले आहेत. फिश फ्रायमध्ये पण बरेचसे डिशेस आहेत, सी फूड वगैरे, प्रॉन्स कोळीवाडा वगैरे बरेचशा पदार्थ आहेत इथे. फिश करी वगैरे, सी फूड थाली,
अंगारकरातून डायरेक्ट डावा रस्ता मोठा लाईनला धावत्या लाईनला उभा राहतो. हे इथे लाईन लागलेली आहे कॉर्नर.
चिकन मटन थाली पण आहे आणि इथे अ, मालवणी थालीज वगैरे बऱ्याचशा डिशेस भेटतात. पंजाबी डिशेस आहेत, मटन डिशेस आहेत,
ऑफिसचं काम आटोपून त्यांना गाडी पकडायची संध्याकाळी.
राईसमध्ये बिर्याणी वगैरे पण यांच्याकडे बरंच मिळतं.
आणि एकदम असे होते,
एगमध्ये पण बरेचसे ह्यांच्याकडे रेसिपीज आहेत.
मग त्यांनी अंगारकीला गाभाऱ्यात जाऊनच दर्शन घेतलं. आम्ही गाभाऱ्यात दर्शन केलं.
तुम्हाला बरेचसे प्रकार मिळतील, भाकरी, चपाती, आंबोळी, वडे, घावणे, पाव हेही पदार्थ तुम्हाला इथे मिळतील.
गाभाऱ्यात
इथे व्हेज पदार्थही खूप मिळतात. तुम्ही इथे पाहू शकता व्हेज बिर्याणी, व्हेज थाली, व्हेज कुर्मा, कोल्हापुरी सगळ्या प्रकारचे व्हेज डिशेससुद्धा इथे मिळतात. आणि इथे व्हेजमध्ये तुम्हाला अ, हेही भेटा, बेबीकॉर्न मशरूम्स, पालक आलू, असे दाल खिचडी, असे बरेचसे सॅलेड वगैरे इथे मेनू तुम्हाला मिळू शकतात.
आणि यांचे प्राईस सुद्धा इथे दिलेले आहेत. व्हेज थाली इथे फक्त वन सिक्स्टी रुपीजमध्ये आहे. व्हेज बिर्याणी पण तुम्हाला इथे दिसते आहे, टू ट्वेंटीमध्ये आहे. सो इथे रिझनेबल प्राईसमध्येही तुम्हाला मिळू शकतं. सो हे मालवण किनारा हॉटेल आहे, ह्याचं हे पॅम्पलेट आहे. जर कोणाला पार्सल हवं असेल तर तुम्ही इथे येऊन घेऊन जाऊ शकता. गाईज, तुम्ही इकडे बघताच आहात, हे खूप ऑथेंटिक केलेलं आहे ह्यांनी डेकोरेशन वगैरे. अ, बाजूला जे सगळे फ्रेम्स लावले आहेत ते तर खूपच ऑसम आहेत. तर आपण सुरुवात इकडनं घेऊया. हे जे अ, राणे सर आहेत, सो त्यांचं हे गावचं मूळचं घर आहे. एकदम छान दिसतंय. हे मूळचे अंगणेवाडी आहेत. सो तुम्ही पाहू शकता इतकं छान त्यांनी ठेवलेलं आहे. परत इकडे तुम्ही बघू शकता तारकर्लीला जाणारी बोट वगैरे आहे, त्याचं पण त्यांनी फ्रेम केलेली आहे. परत इथे हे अ, वैभववाडी आहे, त्याचंही त्यांनी फ्रेम ठेवलं आहे. इथे मालवणचं मासेमारीचं दृश्य आहे. हे मालवण आहे. ही फ्रेम देवबागची आहे
राईस पण राहिला होय.
आणि ही जी फ्रेम आहे ती तारकर्लीची आहे. आणि ही जी फ्रेम आहे ती सिंधुदुर्ग किल्ला त्याची आहे. आता आपण आपल्या फूडकडे वळणारच आहोत. त्यामध्ये आपण पहिलं स्टार्टर मागवूया आणि स्टार्टर मागवलंय त्यामध्ये इथे अ, नेहमी नेहमी आपल्याला फ्रेश फिशच मिळणार आहेत, फ्रेश फूड मिळतं. त्याबरोबर आता आपण बरेचसे इथे स्टार्टर्स मागवले आहेत. तर इथे स्टार्टर्सची तर चंगळच आहे, तुम्ही पाहू शकता. हे चिकन फ्राय पीस आहे, इथे सुरमई फ्राय आहे, प्रॉन्स कोळीवाडा आहे आणि इथे बोंबील फ्राय आहे. त्यांनी चटणी सुद्धा सर्व केलेली आहे. तुम्ही बघताय इथे क्वांटिटी पण स्टार्टरची भरपूर आहे आणि तुम अगदी यांनी मस्त पद्धतशीर मांडलेलं आहे. इथे इथे प्रॉपर सॅलेड सुद्धा दि-, दिलेला आहे तुम्हाला स्टार्टर बरोबर. त्याबरोबर इथे चटणी सुद्धा त्यांनी सर्व केलेली आहे. सो नुसतं स्टार्टरच नाही पण त्याबरोबर सॅलेड सुद्धा येत आहे आणि खूप छान क्वांटिटी आहे इकडची. तो गाईज चला आता आपण टेस्ट करायला घेऊया. अ, बघताय इथे हा प्रॉन्स कोळीवाडा आहे. सो मी ही आता टेस्ट करून दाखवते तुम्हाला. सो पहिली मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघताच आहात हे प्लेटिंग किती कुरकुरीत आहे आणि किती मस्त आहे आणि हे आरामात तोडलंही जाते, असं कुठे ताणायची गरज नाही लागत. एकदम सॉफ्ट आहे, हातालाही खूप सॉफ्ट लागतंय. सो हे आपण ना चटणी बरोबर सर्व करूया. तर तुम्ही पाहताच आहात. आता मी तुम्हाला हे टेस्ट करून दाखवते.
हम्म मस्त आहे, क्रंची आहे, सॉफ्ट आहे, नरम पीसेस आहेत. खाल्ल्यावर इतकं छान लागतंय की मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्ही नक्की इथे या आणि एकदा तुम्ही हे टेस्ट करा तर तुम्हाला नक्की समजेल की हे इतकं क्रंची आणि सॉफ्ट लागतंय आणि खूप छान टेस्टी आहे. हे बघितलंच आहे. त्याबरोबर आता हे बोंबील फ्राय बघूया. सो बोंबील फ्रायचा हा बघताय तुम्ही, एक तुकडी किती जाड आणि मोठी आहे. ह्याची साईज पण तुम्ही बघताच आहात. ही कुरकुरीत तर लागतेच आहे आणि मस्त डीप फ्राय झालेली आहे. आता मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा किती छान आहे, मऊ आहे आणि लुसलुशीत लागते. सुगंध इतका अप्रतिम आहे की अक्षरशः तुम्हाला सांगू शकत नाही. हे बघा, हे पण आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. हम्म मस्त आहे. अक्षरशः इतकं टेस्टी लागतंय की ते तोंडात जिभेवर घेऊनच वेगळं ते इतकं सॉफ्ट आणि मऊदार आणि मस्त डीप फ्राय केलेलं, इतकं डिलिशियस आहे, टेस्टी आहे एकदम, माइंड ब्लोईंग. बघू शकता खाताना ह्याचा काटा सुद्धा आपल्याला लागत नाहीये, कारण का इतकं छान ते कुरकुरीत आणि सॉफ्ट आहे की खाताना तुम्हाला कळणारच नाही की ह्याच्यामध्ये काटा सुद्धा आहे. ते हे चिकन फ्राय आहे, तर तुम्ही बघू शकता हे तर मस्त त्यांनी डेकोरेट करून प्रेझेंटेशन तर त्यांचं अप्रतिमच आहे, तुम्ही पाहताच आहात. त्याबरोबर सॅलेड लावलंय तर इतकं छान दिसतंय. हे आहे चिकन फ्राय. तर हे बघताच आहात तुम्ही की ह्याची साईज ही खूप मोठी आहे आणि हे खूप जाड पीस आहेत आणि हे मस्तपैकी वेल फ्राय आहे. त्यामुळे आता आपण ह्याची टेस्ट तर घेऊयाच. टेस्ट घेण्यासाठी मी थोडासा ह्याच्यावर लेमन असा स्प्रिंकल केलाय. सो आता ह्याची टेस्ट घेऊया. हम्म यम्मी. सॉफ्टनेस तर तुम्ही बघताच आहात, तोंडात घेतल्या घेतल्या इतकं मस्तपैकी ते बाईट होत आहे, आतपर्यंत डीप शिजलेलं आहे आणि याचा क्रंचीनेस तर एकदमच मस्त आहे. आणि ह्यानी एवढ्या छान प्रकारे प्लेटिंग कव्हर केलंय ना मसाले लावून, मालवणी मसाले लावून, त्याने ह्याच्या वेगळाच स्वाद येतोय. अक्षरशः तोंडात असा गरवळतो, इतका छान टेस्टी स्वाद येतो याचा, मस्त आहे. इथे लहान मुलांपासून ते वृद्ध वृद्ध जी लोकं आहेत त्या लोकांपर्यंत इथे येऊन स्टार्टर खाऊ शकता. हे सॉफ्ट आहेत, कुरकुरीत आहेत आणि हे सर्वांना आवडण्यासारखे आहेत. सो गाईज, आता आपण वळतो आहे या स्टार्टरकडे. ही आहे सुरमई फ्राय. तर तुम्ही बघू शकता याच्या बाजूलाही खूप छान प्लेटिंग केली आहे त्यांनी सॅलेड्सची आणि याची लेंथ तर खूपच मोठी आणि खूप जाड आहे, गरम आहे, जाड आहे आणि फ्रेश आहे. ही बघू शकता किती मोठी ह्याची लेंथ आहे, साईज आहे आणि खूप मोठी आहे ही आणि जाड सुद्धा आहे, पाटून पुढून एकदम मस्त आहे, जाड साईज आहे याची आणि प्लेटिंग कव्हर इतकं छान केलं आहे यांनी फ्राय की तुम्ही पाहू शकता.
मगाशीच ते जसे म्हणाले, हे ऑथेंटिक मालवण हॉटेल आहे, त्यामुळे ह्यांची पद्धतही सर्व करायची केळीच्या पानात आहे. प्रत्येक पदार्थ यांनी केळीच्या पानांमध्ये सर्व केलेला आहे. कुठलंही स्टार्टर बघा तुम्ही इकडे, अक्षरशः त्यांनी केळीच्या पानांमध्ये आपल्याला दिलेलं आहे आणि ते खातानाही इतकं सुंदर वाटतंय की त्यांचं प्रेझेंटेशनच अप्रतिम आहे. आता आपण टेस्ट करणार आहोत. सो बघा, सो मी आता ही टेस्ट करायला घेतेच आहे. तुम्ही बघताय तर ही जाड आणि नरम एकदम लुसलुशीत आहे. मी आपण बऱ्याच ठिकाणी आपण सुरमई खातो, पण मी एवढ्या ठिकाणी सुरमई खाल्ली आहे, पण ह्याची जी जाडी आणि मऊसरपणा आहे तो मी आजपर्यंत कुठेच पाहिलाही नाही आहे. हम्म अगदी सुंदर लागते, अगदी चविष्ट आहे आणि अशी सुरमई इथेच एवढ्या छान टेस्टी पद्धतीने आपल्याला मिळू शकते आणि तुम्ही नक्की इथे या आणि हे एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. सो गाईज, तुम्ही बघितलात, आपण आता स्टार्टर एक एक टेस्ट केले. सो आता आपण पाहूया, मम्मीलाही विचारूया, तीही आली आहे माझ्याबरोबर, तिला कसे स्टार्टर लागले. सो मम्मा, तू जरा सांगू शकतेस का हे स्टार्टर कसे आहेत टेस्टला?
खूप छान आहे, खूप मस्त आहे.
हा चिकन फ्राय आहे.
हे चिकन फ्राय आहे आणि याच्या आत बघा मसाला दिसतोय रेड कलरचा, इतका वेगळा.
वाव,
आणि त्या मसाल्याची चव आहे बघा, त्या मसाल्याची चव आहे ना इतकी छान आहे.
मस्तच आहे.
म्हणजे मी खरंच सांगते, म्हणजे इतक्या हॉटेलांमध्ये बघितलं आम्ही, पण हे इतकं टेस्टी आणि या मसाल्याची चव खूप छान आहे आणि खूप वेगळी आणि खूप छान आहे.
पाहिलंय, पण असं चिकनमध्ये भरलेलं
अस्सल मालवणी पद्धतीचं जेवण आहे.
आपण एवढ्या हॉटेलमध्ये पाहिलं, पण हे चिकनमध्ये मसाला भरून फ्राय केलेलं चिकन फ्राय फर्स्ट टाइम पाहिलंय.
खूप मस्त आहे. हे बघा ना, हे बघा आतपर्यंत मसाला आहे.
खूप छान दिसतंय हे, टेम्पटिंग आहे अक्षरशः.
खूप मस्त आहे आणि नरम आहे, अगदी आरामात तुटला जाऊ शकतोय. म्हणजे एखाद्या म्हाताऱ्या माणसाला सुद्धा खाता येईल, इतकं छान आहे.
हो, इतकं छान आहे. सो गाईज, आता आपण बघितलंच, स्टार्टर खाऊन झालेले आहेत आपले, खूप छान होते. आणि आता आपण मेन कोर्सकडे वळणार आहोत. सो मी त्यांना सांगितलं की पहिलं आपण खेकडा मसाला थाली ऑर्डर करूया. सो तुम्ही बघताच आहात, खूप मोठी थाली आहे ही, खूप मोठी क्वांटिटी पण ह्यांची खूप जास्त आहे. तुम्ही बघताय हा खेकडा मसाला आहे, तुम्ही बघू शकता ह्याचं ग्रेव्ही तर दिलेलंच आहे, त्याबरोबर खेकडा एवढा छान आणि मोठा क्रॅब आहे हा, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला उचलूनही दाखवते, हे बघा खूप मोठं आहे हे आणि ह्याची क्वांटिटी पण खूप जास्त आहे. सो तुम्ही गाईज हे बघू शकता, खूप छान आहे हे, दिसायलाही खूप टेम्पटिंग दिसतंय आणि खायला तर हे अप्रतिम लागणार आहे. त्याच्याबरोबर आपल्याला इकडे भाकरी सर्व केली जाते, राईस आहे, सोलकढी आहे, सुका जवळा आहे आणि हे लिंबू आणि सॅलेड आहे. सो आता आपण पहिली सुरुवात करूया. आता मी भाकरीपासून इथे सुरुवात करते आहे. सो मी आता भाकरी रश्श्याबरोबर आधी टेस्ट करते. हे बघा, हम्म अगदी अप्रतिम आहे. मला असा फील येतोय इथे येऊन की मी येऊन एका मालवण किनाऱ्यावर बसली आहे, मस्तपैकी सी फूड खाते आहे आणि याची टेस्ट अप्रतिम आहे. सो गाईज, हा क्रॅब आहे, खेकडा आहे, डांगे ह्याला म्हणतात. सो मी आता हे तोडून दाखवते तुम्हाला. बघू शकता खूप भरलेला आहे, ह्याचा आतमध्ये मांसही खूप जास्त आहे आणि हा खूप छान दिसतोय, खातानाही खूप टेस्टी लागेल. आणि तुम्ही हेही पाहू शकता, इकड इकडे पण मस्तपैकी त्यांनी भरलेलं बघा ना, अगदी तोडताना याचं एकदम ग्रेव्ही रस्सा असा खाली पडत आहे आणि याचं इतकं टेस्टी दिसतंय, तर आतमध्ये मांसही खूप असं भरलेलं आहे. त्यामुळे आता आपण हे खायला सुरुवात करूया. मी हे टेस्ट करते. हम्म अप्रतिम आहे. भाकरी बरोबर हा जवळा टेस्ट करते, तुम्ही पाहू शकता. हम्म मस्त लागतोय, टेस्टी आहे आणि खूप छान लागतंय जेवण. आता मी हे सोलकढी आहे ती थोडी टेस्ट करते.
चालू है नहीं, बस अभी सर्विस है।
हम्म कधीही कुठल्याही जेवणानंतर पचन व्यवस्थित होण्यासाठी आपण सोलकढी ही आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये घेतोच आणि ही नेहमी लागतेच आपल्याला, त्याशिवाय आपलं पूर्ण जेवण होतच नाही.
हाँ, निकाल निकाल के बाहर उनका जाम करवा हाँ, वो चालू चालू हो गया मगर सर्विस खत्म हो गया। आज बंद है इसके लिए।
सो गाईज, आता मी हे जेवणाला सुरुवात करते आणि आपण जेवण झाल्यावर पुढचं पाहूया. गाईज, आपण आता पाहिलं आपण फिशची क्रॅब थाली म्हणजे खेकडा मसाला थाली आपण बघितलीच आहे. तर आता त्याबरोबर आपण चिकन वडे, चिकन सुका थाली ही आपण टेस्ट करूया. सो आता इथे बघताच आहात की इथे थालीमध्ये किती छान छान प्रकारे त्यांनी सजवलंय. प्रेझेंटेशन तर त्यांचं अप्रतिम आहेच. त्याबरोबर हे वडे बघू शकता, वडे आहेत, चिकन आहे, सॅलड आहे, एग आहे, परत मग हे सोलकढी आहे आणि त्याबरोबर ह्यांनी चिकन ग्रेव्ही सुद्धा दिलेली आहे. ही वेगळी अजून एक येते, ही युनिक आहे ह्यांच्याकडे, कारण का आता त्यांनी सुका चिकन बरोबर ही चिकन ग्रेव्ही सुद्धा दिली आहे. कारण का हे खूप अप्रतिम त्यांचा कन्सेप्ट आहे, कारण का त्यांना कोणाला समजा ग्रेव्ही बरोबर राईस खायचा वगैरे असेल तर ते आरामात इथे ग्रेव्ही बरोबर खाऊ शकतात आणि वड्याबरोबर हे सुका चिकन ट्राय करू शकतात. तुम्ही हा वडा बघताच आहात किती मोठा आहे, साईजने पण खूप मोठा आहे पुढून मागून, आणि हा टम्म फुगलेला आहे. तुम्ही बघताय हे वडे सगळे टम्म फुगलेले आहेत आणि यांचा सुगंध सुद्धा असा अप्रतिम येतोय की अगदी असं वाटतंय कधी मी हे खाते, इतका छान सुगंध येतोय आणि खूप छान टम्म फुगलेले आहेत सगळे वडे. हा अस्सल मालवणी चिकन रस्सा आहे आणि ह्याचा सुगंधही खूप छान दरवळतोय, तुम्ही बघू शकता, अप्रतिम दिसतंय हे. आणि आता हे आपण टेस्ट करूया. मी पहिला या चिकनमध्ये हे टेस्ट करायला घेते आहे. चिकनच्या फोडी पण तुम्ही बघताय खूप मोठ्या मोठ्या आहेत, खूप छान आहेत, सॉफ्ट आहेत. आणि आता आपण हे टेस्ट करूया.
हम्म, स्वादिष्ट आहे. असं वाटतंय की घरगुती स्वाद येतोय ह्याला, मालवणी घरगुती चिकन स्वाद येतोय ह्याला. अक्षरशः टेस्टी लागते, डिलिशियस आहे. आणि त्याबरोबर आपण हेही बघूया. तुम्ही पाहिलं आहे खूप वेळा की आपण बऱ्याचशा हॉटेल्समध्ये जातो, पण तिथे कधी कधी ग्रेव्ही रस्सा तुम्हाला पाणीशीर थोडासा पातळ वाटतो, पण ह्याची जे थिकनेस आहे ग्रेव्हीची ती अप्रतिम आहे. जसं हवं तसंच आहे, कुठे जास्त पातळ नाही, पाण्यासारखं नाही, व्यवस्थित घट्टशीर आहे. आणि हे बघा, तुम्हाला मी वडासुद्धा याच्यामध्ये बुडवून टेस्ट करून सांगते. हम्म, अगदी चिकनच्या रस्स्याला मालवणी स्वाद येतोय. जस जसं आपण घरी जसं चिकन आपण बनवतो तसं मालवणी रस्स्याचा स्वाद येतोय इथे. तुम्ही नक्की इथे या, तुम्हाला अस्सल मालवणी जेवण मिळेल इथे. खूप छान आहे. आपण बघितलेलंच आहे की वड्याबरोबर चिकनची टेस्ट अप्रतिम लागते. आता मी तुला तुम्हाला फोडी दाखवते. हे बघा, हे चिकनच्या फोडी आहेत. यांची क्वांटिटी तर खूप जास्तच आहे चिकनची. त्याबरोबर ह्या फोडी आहे बघा, मी ओपन करून दाखवते. आतपर्यंत एवढं शिजलेलं आहे हे छान चिकन, गरम आहे आणि आणि एवढं सॉफ्ट आहे की कुठे असं ताणायची गरजच नाही लागत आहे. आरामात हे तुटतंय, तुम्ही पाहू शकता एवढं सॉफ्ट आहे, आतपर्यंत डीपली शिजलेलं आहे. आणि याची टेस्ट तर अप्रतिम आहेचच. आणि हे जेवढे इथे मसाले आहेत चिकनमध्ये वापरलेले, फिशमध्ये वापरलेले, हे यांचे घरगुती आहेत आणि स्वतः मसाले बनवतात. आणि जेवढं जेवण आपण इथे पाहिलं, हे स्वतः हे जेवणात हे यूज करतात मसाले आणि हे स्वतः ह्या मसाले विकतात सुद्धा. जर कोणाला तुम्हाला असे अस्सल मालवणी मसाले हवे असतील तर तुम्ही नक्की इथे या, हे स्वतः मसाले विकतात सुद्धा.
हम्म.
कसं आहे जेवण?
काय खूप छान आहे.
छान आहे ना?
खूप छान आहे. अगदी म्हणजे अस्सल मालवणी पद्धतीचं आहे.
अस्सल मालवण वाटतं.
खूप सुंदर जेवण आहे. मसाल्यांची टेस्ट अगदी मस्त आहे आणि प्रत्येक पदार्थ चांगला शिजलेला आहे आणि प्युअर मालवणी पदार्थ आहेत हे. प्युअर मालवणी जेवण आहे. तुम्हाला जर प्युअर मालवणी जेवण जेवायचं असेल ना, नक्की या मालवण किनाऱ्याला तुम्ही भेट द्या. अगदी जवळ आहे, दादरमध्येच आहे, पोर्तुगीज चर्चच्या समोरच आहे. मस्त जेवण आहे.
आणि ह्याची क्वांटिटी पण इतकी जास्त आहे की पोट अगदी भरून जाईल, इतकी छान क्वांटिटी आहे यांची.
हम्म. तुम्ही क्वांटिटी बघताय, किती क्वांटिटी आहे यांच्यात.
ह्याच्यात चिकनचे पीसेस पण खूप आहेत, चिकनचे पीस आहेत.
चिकनचे पीस बघा, खूप आहे चिकनचे पीस याच्यात खूप आहेत आणि रस्सा पण खूप आहे त्याचा.
परत परत एक सुद्धा तुम्हाला भेटतंय, सॅलड भेटतंय, सोलकढी, सगळं जेवणाचं तर मिळतच आहे. त्याबरोबर तुम्हाला जर सुका रस्सा तर ही थाली आहेच, पण त्याबरोबर त्यांनी ही ग्रेव्ही पण बाजूला दिली आहे चिकनची. म्हणजे खूप जास्त क्वांटिटी आहे आणि त्याने पोट एकदम पॅक होतं.
खूप आहे आणि क्वांटिटी खूप आहे. स्टार्टर पासून खूप आहे.
तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा.
स्टार्टरची पण क्वांटिटी खूप आहे. की आम्ही ॲड करतो म्हणून नाही, तुम्ही कधीही आलात तरी तुम्हाला क्वांटिटी खूप मिळणार.
सेम क्वांटिटी मिळेल तुम्हाला.
रिझनेबल रेट आणि खूप क्वांटिटी मस्त भेटेल.
खूप छान क्वांटिटी आणि जेवण तर अप्रतिम आणि टेस्टी आहे. अगदी पोटं चाटून जाण्यासारखं आहे, इतकं मला खूप आवडलेलं आहे.
तुम्ही बघितलं तर वडे तर खाऊन झालेलेच आहेत, मस्त होते. आणि आता आपण राईस टेस्ट करूया इथे. सो गाईज, मी राईस घेतलाय. सो राईस बरोबर आपण इथे चिकन सुका पण आहे आणि चिकनची ग्रेव्ही सुद्धा आहे, रस्सा सुद्धा आहे. सो आपण आता ट्राय करूया. पहिलं ग्रे रस्स्याबरोबर खाऊन बघूया. हम्म, मस्त आहे, टेस्टी आहे. इतकं छान लागतंय की मी मला स्वतःला थांबवू शकत नाहीये. मला असं झालं की मी कधी हे संपवते. एकदम छान आहे. आता मला काय होतच नाहीये बोलायला, मी हे संपवणार आहे आता. सो तुम्ही आता बघितलेलंच आहात, आपलं खाऊन झालेलं आहे. खूप छान जेवण होतं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इकडची सर्व्हिस जी आहे ती एकदम क्विक सर्व्हिस आहे. म्हणजे असं तुम्हाला तात्काळ बसायला नाही लागत. खूप छान गरमागरम स्वादिष्ट जेवण देतात. आणि दुसरी गोष्ट जी महत्त्वाची आहे ती इथे क्लिनलीनेस आहे. इथे टेबलवर कुठेही तुम्हाला असं टिश्यू वगैरे ठेवलेले दिसणार नाहीत आणि स्वच्छता तर एकदम मस्तच आहे. त्यांनी खूप स्वच्छता ठेवलेली आहे. बघितलंच आहात की आता आपल्या बरोबर या हॉटेलचे ओनर आहेत. सो आपण थोडं त्यांच्याशी बोलूया. सर, तुमचं नाव सांगता का?
माझं नाव प्रदीप गजानन राणे.
तुम्ही मूळचे कुठले आहात?
मी मूळचं मालवणचे आंगणेवाडी, इकडे यात्रा असते ना भराडी देवीची, तोच आमचा गाव मालवणचा आहे.
हो, मालवणचे, खुद्द मालवणचे आहात तुम्ही.
पुढचं मालवण.
ओके. आणि सर, हा बिझनेस तुम्ही किती वर्ष झाली करताय?
मी नाईन्टीन नाईन्टीन सेवनपासून मी नाईन्टीन नाईन्टी सेवनपासून मी चालू केलेलं आहे. मला जवळजवळ आता सत्तावीस वर्ष झाले, पंचवीस वर्ष पूर्ण होऊन झाले.
हो, या हॉटेलला.
हो.
आणि तुमचं मेनूमध्ये काय काय तुम्ही ठेवता?
मेनूमध्ये चिकन, मटन, फिश, व्हेज. व्हेजमध्ये व्हेज थाळी पण आमची खूप चांगली आहे. मटन चिकन आहे, त्याच्यामध्ये पण व्हेरायटी आहे. मटणामध्ये सगळे व्हेरायटी आहे. भेजा, mutton liver, keema, mutton biryani, mutton सुक्का, मटन मसाला, हे सगळं.
सो सर, आता तुम्ही मटनबद्दल आम्हाला सांगितलेलंच आहात, तर आता थोडं फिशबद्दल पण सांगा.
फिशमध्ये पण आमच्याकडे फारशा व्हेरायटी आहेत. फिशमध्ये सुरमई, पापलेट, बांगडा, बोंबील, कोलंबी, तिसऱ्या, खेकडा, मांदली, मोरी, सगळे जातीचे फिश आहेत आमच्याकडे. आणि प्रत्येक फिश आमचं वेगवेगळं बनवलं जातं, वेगवेगळी पद्धत आहे बनवण्याची. त्याच्यामध्ये आम्ही चिक चिकनमध्ये पण आमच्याकडे व्हेरायटी आहे. चिकनमध्ये चिकन सुक्का, chicken fry piece, chicken masala, chicken biryani, chicken handi, बरेचसे काय काय आहेत व्हेरायटी अशी.
हो. तर तुम्ही थोडं आम्हाला सांगता का तुमचं फिश थाली, चिकन थाली, ह्याच्यामध्ये कुठले कुठले पदार्थ आहेत?
हो, बऱ्याचशा थाळ्या आहेत आमच्याकडे. थाळी कुठची पण मिळेल तुम्हाला. तुम्ही जर फिशबद्दल विचारलात तर फिशमध्ये तुम्ही सांगितलं आम्हाला पापलेट थाळी द्या, तर ते पापलेट थाळीची थाळीमध्ये पापलेट फ्राय येणार, फिशची ग्रेव्ही येणार, सुका जवला येणार, कोशिंबीर येणार, राईस येणार, भाकरी बाय भाकरी मिळेल तुम्हाला. ऑप्शन आहेत. वडे पाहिजे वडे, आंबोळी पाहिजे आंबोळी, भा घावणे पाहिजे घावणे, असे वेगवेगळे मिळतात.
वाव, खूप छान आणि सर तुमचे
आणि कुठची पण तुम्ही थाळी मागवू शकता आमच्याकडे.
हां
तुम्ही कोलंबी थाळी घेतली तर कोलंबी थाळीमध्ये चार वेगवेगळ्या थाळ्या आहेत. कोलंबी सुका थाळी आहे, कोलंबी फ्राय थाळी आहे, कोलंबी कोळीवाडा थाळी आहे, कोलंबी मसाला थाळी आहे, कोलंबी बिर्याणीसुद्धा आहे आमच्याकडे.
वा हां आपण इकडे थाली, डिश वगैरे ऐकूनच घेतल्यात.
कोलंबी भात म्हणतात त्याला, ते पण आहे.
मग या हॉटेलचे टायमिंग काय आहेत, वार काय आहेत, तेही सरांकडनं समजूया.
आमच्या हॉटेलचं टायमिंग असं आहे की सकाळी साडे अकरा वाजता मी उघडतो कस्टमर्ससाठी आणि दुपारी चार वाजता बंद करतो.
हम्म. ओके.
मग आमचा ब्रेक असतो. मग संध्याकाळी साडेसात वाजता उघडतो, ते रात्री साडे अकरापर्यंत असतं. आणि दर गुरुवारी आमची बंद बंद असतं रेस्टॉरंट, सुट्टी असते आमची. दर गुरुवारी बंद असतं, बाकी बारा महिने चालू असतं.
बाकी बारा महिने चालू असते.
हो.
असं ऐकलंच आहात सरांकडनं. त्याबरोबर आता तुम्हाला महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, राणे सर आहेत. सो ह्यांच्याबरोबर ह्यांच्या वाईफ ज्या आहेत त्या दोघेही मिळून हा बिझनेस करतायत. आणि जसे अ, सुरुवातीला त्यांनी जसं अ, मेहनतीने चालू केलं तशीच मेहनतीने ते अजूनपर्यंत तशाच अ, ता जोराने ते किचनमध्ये काम करतायत.
किचनमध्ये.
चांगले कुकही आहेत आणि त्यांचं चांगलं फूड सर्विंगही तेवढंच आहे. मालवण किनाऱ्या या हॉटेलमध्ये आपण आहोत. इथे त्यांनी घरगुती यांचे मसाले अ, विक्रीला सुद्धा ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकता, खूप छान दिसतात, डेकोरेटिव्ह पण आहेत. जर तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही इथे येऊन विकत घेऊ शकता. तुम्ही बघताच आहात. हा त्यांचा ॲड्रेस आहे, तुम्ही पाहू शकता. हा ॲड्रेस आहे त्यांचा. तर तुमचं नाव सांगता का?
माझं नाव विपिन सकपाळ आणि आमच्या इथे जवळ सी सी एल म्हणून ऑफिस आहे आणि मी आम्ही इथे नेहमी येतो जेवणासाठी.
हां. वाव. आणि इकडची टेस्ट कशी असते?
इकडची टेस्ट एकदम अल्टिमेट आहे, त्यामुळे आमचं इथे वरच्यावर येणं असतं आणि इथले इथले जेवढे काही पदार्थ आहेत ते अतिशय उत्कृष्ट उत्तम दर्जाचे असतात आणि इथले भावसुद्धा परवडणारे असतात, त्यामुळे आम्ही इथे नेहमी व्हिजिट करतो.
वाव, मस्त वाटलं तुमच्याशी बोलून आणि thank you sir, thank you so much.
Thank you, thank you.
So इथे तुम्ही बघताच आहात की अजून आपल्याकडे बरेचसे रिव्ह्यूज द्यायला हे पण आले आहेत. सो ह्यांचं नाव, तुमचं नाव?
माझं नाव अमोल मुदलकर.
ओके.
आमच्या इथे जवळच ऑफिस आहे आणि बारा वर्षापासून मी यांच्या इकडे जेवायला येतो. यांचं फूड एकदम ऑथेंटिक मालवणी प्रकारचं असतं, त्यामुळे आम्हाला खूप आवडतं.
वाव, खूपच छान. सो इथे अजूनही बरेच लोक जे जेवणाचा स्वाद घेत आहेत, सो त्यांनाही विचारूया की कसं वाटतं इकडचं फूड.
जेवण अतिशय उत्कृष्ट आहे आणि मागचे चार पाच वर्ष आम्ही नेहमी इथे जवळपास आलो तर ह्याच हॉटेलला येऊन व्हिजिट करतो आम्ही. आणि <clears throat> Malvani जेवण अतिशय उत्कृष्ट मिळते.
मालवणी पद्धतीचं खूप छान जेवण इथे असतं.
हो हो हो, खूप छान. मी Ashish Rewale.
Ashish sir, thank you sir, तुम्ही एवढं छान आम्हाला रिव्ह्यूज दिलेत. सर, तुमचं नाव?
मनोज बाने.
मनोज सर. सर, कसं वाटलं जेवण तुमचं?
एकदम उत्कृष्ट.
उत्कृष्ट आहे ना? टेस्टी, मालवणी पद्धतीचा एकदम स्वाद येतोच आहे.
हो, मी मालवणचाच असल्यामुळे
हां, तुम्ही पण मालवणीचे आहात. Wow, thank you sir.
Mahendra Mahendra Shewale.
Okay.
आम्ही चिकन टिक्का मसाला मागवलेला आणि प्रॉन्स आणि कोळी मागवलेलं.
होय.
दोन्ही उत्कृष्ट होते आणि एकदम सुपर्ब आहे. माझा मित्र कोळीवाडा इथे राहतो, वरलीला, तो तिथून आला स्पेशल.
अच्छा.
वाव, स्पेशल वरलीमधनं पण इथे येतात, कारण का यांचं मालवणी फूड एवढं टेस्टी असतं की लांब लांबूनही इथे लोक येतात जेवायला.
Salve.
Nikhil Salvi, thank you both of you sir. So guys, आपला हा व्हिडिओ अशा प्रकारे समाप्त करत आहे मी. तर तुम्ही नक्कीच माझ्या एस के मल्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.